नमस्कार. आता अचानक जीवाला चक्कर येते आणि त्याला पार्थ आणि नंदिनी पकडून रूममध्ये घेऊन जातात आणि नंदिनी बघते तर काय, त्याच्या अंगाला हात लावून त्याला फुल ताप भरलेला असतो. ती म्हणते, जीवा तुम्हाला किती ताप आलाय, आणि ती जीवाच्या अंगावर पांघरून टाकते. जीवा पांघरून घेऊन तसाच झोपून जातो आणि ती जाऊन त्याला वरण भात आणायला जाते. तेव्हा वरण भात घेऊन येते आणि त्याला देणार असते, पण तो झोपलेला असतो. ती म्हणते, राहू दे, उठल्यावर त्याला भरवेल. इकडे काव्याला खूपच वाईट वाटत असतं की अचानक जीवाला एवढा ताप आला कसा, काय झालं असेल. अनिशा येऊन गेल्यानंतर त्याला एवढं मोठं टेन्शन आलं की त्याने ताप घेतला, त्याला चक्कर आली. मला त्याला भेटलं पाहिजे, त्याची काळजी घेणं, जीवाची काळजी घेणं फक्त आणि फक्त माझ्याच नशिबात असलं पाहिजे. मीच फक्त त्याची काळजी घेतली पाहिजे. पण काय करू आता, मी कशी जाऊ रूममध्ये, ताई काय करत असेल म्हणून ती बघत असते. पार ती तिच्या रूममध्ये असते तेव्हा पार झोपलेला असतो. ती हळूच बाहेर पडते आणि बघते तर काय, नंदिनी ताई किचनमध्ये आहे. त्या संधीचा फायदा घेऊन ती लगेच जीवाच्या रूममध्ये येते आणि जीवा झोपलेला असतो. जीवा झोपलेला असतो तेव्हा ती जीवाच्या कपाळावरून हात तिथे बसते बाजूला आणि कपाळावरून हात फिरवत असते आणि म्हणते, जीवा का तू स्वतःला त्रास करून घेतोस, का असा वागतोयस आणि का माझ्याकडे दुर्लक्ष करतोयस, का तू असा करत आहेस? मी तुला बोलले आपण घरच्या सगळ्यांना सांगूया, पण तू काही ऐकायला तयार नाहीस. का जीवा असा वागतोयस आणि नको स्वतःला त्रास करून घेऊस, किती ताप भरला आहे, काय झाली आहे तुझी अवस्था? मी तुला चांगलं सांगते, आपण सगळ्यांना सांगूया, आपण दोघं एकत्र आलो तर तुला कोणताच त्रास होणार नाही आणि मला सुद्धा. मग मी जी काही अशी चिडचिड करते, घरच्या सगळ्यांशी कुणाशी उद्धट बोलते, चिडून बोलते, रागात बोलते, ते काही होणार नाही. मी सगळ्यांशी व्यवस्थित वागेन. मला फक्त तू हवा आहे जीवा, फक्त तू. आणि जीवाचा हात हातात घेऊन ती बोलत असते. तर इकडे नंदिनी ही मिठाच्या पाण्याच्या घड्या घेऊन वरती येत असते आणि ती रूममध्ये शिरते आणि बघते तर काय, काव्या जीवाचा हातात हात घेऊन बोलत असते. आता मात्र नंदिनीला खूपच राग येतो. नंदिनी काव्याच्या सनसनीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याच्या एवढ्या जवळ येऊन बसण्याची, तेही त्याच्या हातात हात घेऊन बोलण्याची. आता मात्र काव्याला मोठा धक्काच बसतो. जीवा झोपलेला असतो, त्याला काहीच माहीत नसतं. आता नंदिनी काव्याला खूप काही बोलते की तू माझ्या बेडरूममध्ये शिरलीच कशी, मी नसताना तू माझ्या रूममध्ये आली कशी, माझ्या नवऱ्याच्या बाजूला बसून त्याच्या हातात हात घेऊन एवढा गप्पा कशी मारत होतीस, अगं लाज नाही वाटली का तुला, तुझ्या ताईचा नवरा आहे ना तो. आता काव्या खाली मान घालून उभी असते आणि खूप रडत असते आणि धावत तिच्या बेडरूममध्ये जाते आणि खूप खूप रडत असते. आता नंदिनी येते आणि जीवाच्या डोक्यावर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवत असते, कारण ताप कमी व्हावा म्हणून.
जीवा झोपलेला असतो, त्याला काहीच समजत नसतं. आता थोड्या वेळाने नंदिनी तिथेच बसून असते आणि तिचासुद्धा तिथेच डोळा लागतो. तेव्हा जीवा उठतो आणि बघतो तर काय, नंदिनी आपल्याच बाजूला बसून आहे आणि झोपली आहे. आता जीवा उठला आहे, तो आता हालचाल करताय हे बघून पटकन नंदिनीला जाग येते आणि नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही उठला, चला पटकन काहीतरी खाऊन घ्या, मग तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा जीवा म्हणतो, नकोय मला जेवायला आणि तू माझी एवढी काळजी करू नकोस. जीवा हा उलट नंदिनीवरच ओरडतो. तेव्हा नंदिनीला वाईट वाटतं. इकडे काव्या खूपच रडत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.